नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल SwamiKrupaCreations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष मराठी चित्रपटांकरता अतिशय चांगलं ठरलं असं म्हणायला हवं, कारण वेगवेगळ्या विषयांवरचे चित्रपट यावर्षी प्रदर्शित झाले आणि आता या दोन महिन्यात सुद्धा प्रदर्शित होत आहेत. आणि त्यातही सांगायचं झालं तर भयपट किंवा रहस्यमयपट, थ्रिलर, हॉरर हे जॉनर्स सुद्धा यावर्षी मराठी चित्रपटांनी खूप चांगले हाताळलेले आहेत. जारण हे त्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला म्हणता येईल. जारणला बॉक्स ऑफिसवर सुद्धा खूप यश मिळालेलं आहे. आणि आता याच महिन्यात एकवीस नोव्हेंबरला असंभव असा बहुचर्चित चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्याचा TrailerReview आज आपण करतोय. मित्रांनो, टीझर रिव्ह्यू सुद्धा आपण केला होता आणि त्यालाही तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात. ट्रेलरमधनं काही गोष्टी त्यातनं क्लिअर झालेल्या आहेत. मुख्य म्हणजे MuktaBarve आणि सचित पाटील हे कलावंत तुम्हाला दोन वेगळ्या लुकमध्ये दिसत आहेत. म्हणजे नक्कीच हा चित्रपट म्हणजे पुनर्जन्म, आधीचा जन्म या संदर्भात विश्लेषण करणार असणार हे तिथे क्लिअर होतं. मुळात बऱ्याचदा असं होतं ना, आपल्याला काहीतरी स्वप्न पडत असतं, स्वप्नात एखादं घर दिसत असतं आणि तेच घर भविष्यात कधीतरी आपल्याला बघायला मिळतं. असंच काहीसं या चित्रपटातनं आपल्याला बघायला मिळणार आहे. SandeepKulkarni, त्याचप्रमाणे PriyaBapat, MuktaBarve, सचित पाटील असे दिग्गज कलाकार या चित्रपटात आहेत. आणि मुख्य म्हणजे या ट्रेलरमध्ये जे बॅकग्राऊंड म्युझिक वापरलेलं आहे ना, ते अतिशय अप्रतिम आहे. म्हणजे रहस्य कथेसाठी जो फील यायला पाहिजे किंवा ज्या पद्धतीचं म्युझिक पाहिजे तसं ते निश्चितपणे जाणवतं आपल्याला. आणि ट्रेलरमधनं उत्कंठा वाढते की नक्की काय घडलंय. म्हणजे त्यात एक वाक्य सुद्धा आहे की नक्की काय घडलं असेल तेव्हा, किंवा आता पुन्हा अशा गोष्टी नाही घडणार असं सुद्धा आहे. तर मग आपल्याला प्रश्न पडतो की काय घडलेलं आहे आणि कोणाच्या आयुष्यात नेमकं काय घडलेलं आहे. पण या सगळ्या प्रश्नांची उकल होणार आहे ती एकवीस नोव्हेंबरला. नैनितालच्या परिसरात चित्रित झालेला मराठी चित्रपट आणि नैनितालचं निसर्गरम्य वातावरण आपल्याला बघायला मिळतं या ट्रेलरमधनं सुद्धा, आणि त्यामुळे उत्सुकता वाढते. मुळात मुक्ता आणि प्रिया या सशक्त अभिनेत्री अतिशय वेगळ्या भूमिकेत आहे आणि मुक्ताला तर दोन वेगळ्या लुक्समधनं आपण या चित्रपटातनं बघणार आहोत, सचितला सुद्धा, आणि त्यामुळे उत्कंठा तर वाढतच जाते. मग एक आपल्याला हवेली दिसते, मग ही हवेली कधी खरेदी केले असा सुद्धा संदर्भ आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणाला, प्रत्येक फ्रेमला आपल्याला असं वाटायला लागतं की नक्कीच हा चित्रपट आपल्याला बघायला पाहिजे, कारण काय रहस्य आहे, त्या हवेलीचं रहस्य आहे, कोणाचा आधीचा जन्म आहे, कोणाचा पुनर्जन्म आहे, त्यातनं काय घडलेलं आहे, आदल्या जन्मातल्या घडलेल्या गोष्टी या जन्मात पूर्ण होणार आहेत का, आणि काय असंभव आहे नेमकं आणि काय संभव होणार आहे, <laughs> असा सगळा ट्विस्ट अँड टर्न्स नक्की या चित्रपटात असणारे ट्रेलरमधनं आपल्याला कळतं. नक्की बघा एकवीस नोव्हेंबरला. ट्रेलरमधनं आपली उत्कंठा वाढवण्यात असंभव यशस्वी झालेला आहे. आता निश्चितपणे या चित्रपटाला आपण प्रतिसाद देऊया. धन्यवाद.